सर्व जिल्हा हिवताप कार्यालय कर्मचारी जिल्ह्यातील यांच्यातर्फे मी आपणास धन्यवाद देतो सर, आपले आभार मानतो. तसेच आमचे साथरोग अधिकारी सन्माननीय तांगडे सर देखील इथे उपस्थित झाले, त्यांचे देखील जिल्हा हिवताप कार्यालयातर्फे मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सन्माननीय तालुका आरोग्य अधिकारी बुलढाण्याचे सन्माननीय सरपाते सर हे यांचा देखील आपल्या कार्यक्रमामध्ये वेळोवेळी निश्चितच सक्रिय सहभाग असतो. असे सन्माननीय सरपाते सरांचं जिल्हा हिवताप कार्यालयाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. तसेच आपले माता बाल संगोपन अधिकारी सन्माननीय.
नमस्कार, मी जिल्हा हिवताप अधिकारी बुलढाणा. आज 25 एप्रिल जागतिक हिवताप दिन म्हणून आपण साजरा करतो. या दिनाच्या निमित्ताने जनजागृती व्हावी, नागरिकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. या निमित्ताने आज कार्यालयामध्ये एक मोठा कार्यक्रम घेण्यात आला. त्याच्यामध्ये ज्या वर्षभर ज्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना सत्काराचं सुद्धा आयोजन आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलं आहे. हिवतापाच्या जर केसेस बघितले आपण मागील वर्षाच्या तुलनेत तर आपल्या आजही शून्यच केसेस आहेत. त्याच्यामुळं हिवताप हा नियंत्रणात आहे आणि वर्षभर मला असं वाटत नाही की याच्यामध्ये काही केसेस आपल्या निघतील, पण तरी पावसाळ्यामध्ये सांगता येत नाही म्हणून आम्ही उपाययोजना करतच असतो. परंतु सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या केसेस वाढण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षी 111 केसेस होत्या आणि आता एप्रिलपर्यंतच आपल्या 25 केसेस झालेले आहेत. तसेच चिकनगुनियाचे सुद्धा 10 केसेस झालेले आहेत. त्याच्यामुळे यावर्षी या रोगांच्या म्हणजे डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या केसेस वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजून पावसाळा पूर्ण बाकीच आहे, त्याच्यामुळं या केसेस आणखी वाढू शकतात. त्याच्यासाठी नागरिकांनी खबरदारी घेणे आवश्यक आहे. याच्यासाठी प्रत्येक नागरिकाने त्याच्या घरातले पाणीसाठे आठवड्यातून एकदा बघणे आवश्यक आहे. जी पाणीसाठे दूषित झालेली असतील किंवा खाली करण्यासारखी असतील तर ती निश्चित एक दिवस खाली करून, आठवड्यातून एक दिवस खाली करून ते कोरडा दिवससुद्धा पाळायला पाहिजे. सर्व पाण्याची भांडी घासून पुसून उन्हात वाळू कोरडी करून नंतरच पुन्हा त्याच्यामध्ये पाणी भरून ते पाणी वापरायला चालेल. अशा पद्धतीने उपाययोजना केल्या तर आपल्याकडं निश्चितच डेंग्यू आणि चिकनगुनियाचे सुद्धा केसेस कमी होतील आणि हे आजारसुद्धा आपल्या नियंत्रणात राहतील.